नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, माझे नाव आदित्य प्रल्हाद मंगल. आदरणीय मंच, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, मित्र हो, आपण सगळे जाणता, आज आपण इथे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्याकरिता एकत्रित जमलो आहोत. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण या स्वातंत्र्याला आकार 26 जानेवारी 1950 रोजी मिळाला, कारण या दिवशी आपले संविधान पूर्णपणे लागू झाले, आपण प्रजासत्ताक झालो होतो. पण हळूहळू आपण हे विसरत चाललो आहे की ज्या स्वतंत्र देशात आपण जगतोय, त्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष चालत आलेल्या गुलामगिरीविरुद्ध लढा देताना इंग्रजी सरकारचे अत्याचार सहन केले आणि हसत हसत फासावर चढले, बलिदान दिले आणि तेव्हा बघता आली 15 ऑगस्ट 1947ची पहाट. मला वाईट तर ह्या गोष्टीचं वाटतं की जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना, या धरतीला तुडवताना हे विसरून जातो की ज्या धरतीला तो तुडवत आहे त्या धरतीचा इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कितीक बलिदान दिले. मला वाईट तर त्या गोष्टीचं वाटतं जेव्हा आजचा नौजवान, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजातील आशा आकांक्षा एकत्रित बांधून ठेवण्याची, तो मला पबजीमध्ये डुबलेला, दारूमध्ये वाहवत दिसतोय. महोदय, इतक्या कठीण परिस्थितींमध्ये राष्ट्रनिर्मिती करणं आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकली आहे. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणं आज राष्ट्रभक्ती नाही. स्वातंत्र्यानंतर याचा अर्थ बदललेला आहे. तर आपण राष्ट्रभक्ती कशाला म्हणू? तर बैमानीला साईडला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम राष्ट्रभक्ती आहे. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं आज राष्ट्रभक्ती आहे. एखाद्या म्हाताऱ्याला, गरीब व्यक्तीला मदत करणं, त्याला दवाई पोचवणं राष्ट्रभक्ती आहे. आपल्या देशाला स्वच्छ ठेवणं ही एक राष्ट्रभक्ती आहे.
मित्रांनो, आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हा पूर्णत्वात जाईल जेव्हा या देशातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात आपण पाणी पोहोचू शकू, जेव्हा वाढणारी बेरोजगारी, गरिबी, होणारे अत्याचार, भ्रष्टाचार आपण पूर्णतः थांबवून देऊ, जेव्हा या देशातील गरिबातून गरीब विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण आपण देऊ शकू, एका गरिबाच्या झोपडीच्या जागी त्याला त्याचं पक्कं मकान देऊ शकू, तेव्हा आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न पूर्णत्वात जाऊ शकेल. मित्रांनो, मी नाही म्हणत आपला भारत देश नंबर 1 देश आहे, पण आपल्या देशात इतकी क्षमता आहे की आपण नंबर 1 बनू शकतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा.